हॅलो गाईज, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आम्ही 3 किंवा 3:30 वाजता आलो आहे गणपतीपुळ्याला. आलो, थोडंफार दमलो होतो, जेवलो आणि झोपलो ना जे ते 4:30 नाही दीड ते हां 1.5-1 तास ना आम्ही झोपलो मस्तपैकी. आता उठले, फ्रेश झालो आहे, तर जातो आम्ही मंदिराला दर्शन आता आम्ही चाललो आहे मंदिराचे दर्शन करायला गणपती बाप्पाच्या. पहिले जातो खाली आणि चहा वगैरे पितो मस्तपैकी, जरा फ्रेश वाटणार. अजून पण असं वाटतं बघा झोप नाही झाली म्हणून, कारण की रात्री आम्ही जास्त नाही 1.5-2 तासच झोपलो असेल बस, जास्त नाही. म्हणून थोडं असं वाटतं आता का झोप नाही झाली वगैरे. <laughs> चला जातो खाली, मस्त चहा पितो आणि गणपती बाप्पाचे दर्शन करूया. त्याच्यानंतर इकडे एक बीच आहे, त्या बीचला पण जायचं आपल्याला. चला, हे आता आपण आलो आहे मंदिराच्या जवळपासच. हा बघा, हे तो मंदिर आहे आतमध्ये, तो तिथे तुम्हाला मंदिर दिसेल. इकडे एंट्री आहे आणि ना या साईडला समोर बघा हा इकडे मंदिर. चला आपण एंट्री करूया आता मंदिरामध्ये. सध्या गर्दी वगैरे काही नाही आहे. हे बघा सगळ्या लाईन रिकाम्या आहेत, तरी आमचा भाऊ बघा किती मागं आहे. अरे चल ना भाऊ. गर्दी सध्या काही नाही, आतमध्ये जाऊन बघायला लागेल गर्दी आहे का नाही. हे इथं आतमध्ये मंदिर आहे, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. दर्शन झालेले आहेत एकदम मस्तपैकी. हे समोर बघा गणपती बाप्पा, इथे अलाउड नाही कॅमेरा वगैरे, म्हणून आपण साईडला बसलो आता. हे या साईडला असं बीच आहे आणि बीचच्या बाजूलाच गणपती बाप्पाचं मंदिर. हा
मस्त आहे एक नंबर.
मस्त ना. खूप दिवसापासून इच्छा होती इकडे यायची, अशी झाली इच्छा पूर्ण आपली.
कुठे पण गेलो आणि गाडी पार्किंग केली तर गाडी जास्त वेळ शोधायची गरज पडत नाही, कारण की हे बघा, कारण ना आपला घोडा जरा जास्तच उंच आहे, आरामात दिसतोय कुठून पण. <laughs> ही कमाल आहे आपल्या गाडीची, शोधायची गरज नाही पडत. तर फायनली आपण 6-7 तास प्रवास करून ना हा समुद्र तर बघायला आलो होतोच. हे बघा, हा सुंदर असा समुद्र आणि हे आपले आयकॉनिक गणपती बाप्पा. कसं वाटतं, मस्त वाटतं की नाही मंदिर समुद्राच्या बाजूलाच एकदम. या लोकेशनसाठी आम्ही किती 7 तास प्रवास केला आहे. मस्त लोक इथे एन्जॉय करतात. आपली वर्षानं आली बिचारी, नाही तिला पण आपण घेऊन फिरलो असं अशा गाडीवर वगैरे, नाहीतर उंटावर तिला बसवला असता तिला. <laughs> समोर बघा एवढा मोठा समुद्र आहे, आतमध्ये जायची इच्छा भरपूर आहे, पण काय करू, कपडे ना मी आणलेले नाही आहेत, कपडे रूमवर आहेत आता. खूप इच्छा आहे आतमध्ये जायची आणि मी त्या प्लॅनिंगनेच आलो होतो. बॅग ॲक्च्युली आणली पाहिजे होती, कारण की आतमध्ये जास्त गर्दी नव्हती किंवा काय नव्हतं. खरंच यार चान्स असं वाटतं मिस होतोय. बाकी आता सनसेट होतोय, आपण एक दुसऱ्या पॉईंटला जाऊया आता. इकडनं जवळच आहे तो पण बीच, तिकडे जाऊया, तिकडनं आपण सनसेटचा मजा घेऊया. आता आपण चाललो आहे आरेवारे बीचला, कारण की तिकडनं जरा सनसेट चांगला दिसतो असं बोलतात. बघू आता ट्राय करू आपण जाऊन. इकडनं फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर कदाचित. सगळ्यांना विचारला बोलतो इथून राईट मार असा तसा. हे बघ, आता सरळ चाललो आपण, 2 मिनिटात पोहोचू आता. सॉरी गाईस, 2 मिनिटाच्या अंतरावर नाही आहे, 8 किलोमीटर, 8 किलोमीटर फक्त. <laughs> आता एका काकांना विचारला, ते बोलत होते. इकडचा रस्ता पण बघा भारी आहे, सगळीकडे दिसतो जंगलच दिसणार या साईडला. एक दिवस कुठेतरी निघतो बिचारा नवरा, त्यात पण ती बायको नुसती मागच लागते यार. काय करू का समजत नाही या बायकोचा. हे बघा तुम्हाला दाखवतो लाईव्ह, काय करू या बायकोचा मी. एकच दिवस येतो फक्त कधीतरी बाहेर, त्यात पण सोडत नाही.
आणि आत्ताच फोन केला बडबड्या, आत्ताच फोन केला, काय करताय म्हणून, झोपले बिपले का, दर्शन बिर्शन घेतले की नाही, त्याच्यासाठी फोन केला.
इथं झोपायला आलो का आम्ही? आम्ही झोपायला आलो आहे का इकडे सांगा तुम्ही प्लीज यार.
काय भरोसा, सकाळी लवकर निघाले, झोपले असेल म्हणून केला फोन.
माझ्या बायकोला समजवा यार कोणतरी प्लीज. पण खरंच मला असं आज ना खूप शांत वाटतं मनाला, कारण की इथं नेटवर्क पण नाही आहे ना.
ठीक आहे, ठेव मग. करू नको फोन आता मला.
मी माझ्या आता मी
दिवसभरामध्ये तू मला चारदा फोन केला, समजलं ना? आता फोन करू नको मला.
माझ्या बायकोसोबत बोलतो मी. हा, 2 मिनटं. चला, अशा प्रकारे आपला एक छान असा पोपट झालेला आहे. आरे वारे बीचला आलो आहे, सनसेटच गायब आहे. <laughs> सनसेट पण ना त्या साईडला गेला जिथे आपण पहिला उभं होतो. मस्त तिकडनं बघत बसलो असतो. <laughs> झाला पोपट झालाय. चला तर आता जातो आता रूमजवळ, काहीतरी खातो वगैरे आणि आता आराम करतो आणि सकाळी सकाळी उद्या ना निघून जाऊया आता, कारण की परवा ना ऑफिस जॉईन करायचं आहे, नाहीतर आम्हाला फटके भेटतील. आम्हाला वाटलं होतं आरे वारे बीचला जास्त क्राऊड असेल किंवा काय असेल, पण या बीचपेक्षा तोच चांगला बीच आहे आणि तिकडे जास्त क्राऊड पण आहे आणि खेळण्यासाठी वगैरे म्हणजे लहान पोरांसाठी वगैरे सगळ्या चांगल्या गोष्टी तिकडं. इथे एवढं काय नाही आहे, सगळं मोकळं आहे, मोकळं आहे सगळं. इथेच काय काहीच नाही एवढं, फक्त याच्या मागच्या साईडला 2-4 दुकानं असतील बस तेवढंच, बाकी काय नाही एवढं.